पवित्र हज यात्रेनिमित्त आमदार अमोल खताळ यांची जहागीरदार परिवाराला भेट. विविध पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते, पुढारी होते उपस्थितीत. तर आमदार अमोल खताळ यांनी जहागीरदार परिवारासह हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना दिल्या शुभेच्छा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून. प्रेक्षकांनो, मुस्लिम धर्मियांच्या सर्वात पवित्र मानल्या जाणाऱ्या हज यात्रा, या पवित्र यात्रेला काही दिवसातच संगमनेर शहरातील माजी उपनगराध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे नेते जावेदभाई जागीरदार यांची रवानगी होणार असून या हज यात्रेनिमित्त आज संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलजी खताळ पाटील यांनी जावेदभाई जागीरदार व त्यांच्या परिवाराला भेट देऊन हज यात्रेबाबत माहिती घेत अशा पवित्र ठिकाणी जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना व माता भगिनींना शुभेच्छा दिल्या आहे. या शुभप्रसंगी जावेदभाई जागीरदार यांच्या निवासस्थानी तालुक्याचे आमदार अमोलजी खताळ यांचा सत्कार संगमनेर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड यांच्या शुभ हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तर आमदार अमोल खताळ यांच्या वतीने जावेदभाई जागीरदार यांचा देखील पवित्र अशा यात्रेला जात असल्याने त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार सन्मान करण्यात आला आहे. तर माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड व किशोर पवार यांच्या वतीने देखील जावेदभाई जागीरदार यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन हज यात्रेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहे. या शुभेच्छा भेटीवेळी आमदार अमोल खताळ तसेच माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड यांनी काय मत व्यक्त केलं आहे, बघा न्यूज NMPच्या माध्यमातून.
सहकारी, आज आमचे सहकारी मार्गदर्शक जावेद भाई जागीरदार हे आता गुरुवारी अतिशय पवित्र असलेल्या हज या ठिकाणी जात असल्यामुळं त्यांना आज शुभेच्छा देण्यासाठी इथं आम्ही सगळं मित्रपरिवार उपस्थित आहे. त्यांना अतिशय पवित्र समजल्या जाणाऱ्या हज जावेद भाईंनी निश्चित मी म्हणेल का जे धार्मिक वृत्ती त्यांनी जोपासून पुढे चालले, जे इतक्या प्रयत्न जावेद भाईंनी सुरू ठेवला. जसं आता चर्चेत मगाशी कळालं का जावेद भाईंना बरेच जण म्हटले का जावेद भाई, 5 वर्षानंतर तुम्ही जाणं अपेक्षित होतं, परंतु ज्यावेळेस बोलवणं येतं त्यावेळेसच आपलं ते दर्शन होत असतं. त्यामुळे आज जावेद भाई व त्यांच्याबरोबर संगमनेर शहरातील जेवढे सर्व मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी चालले असेल त्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांचा तेथील प्रवास सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने होऊन त्यानंतर आल्यानंतर सुद्धा जावेद भाईच्या मार्गदर्शनाची आम्हा सर्वांना गरज राहील. जावेद भाई आल्यानंतर सुद्धा आता दिलीप शेठ म्हणले, तिथून आल्यानंतर राजकारणातून थोडं लांब राहण्याचा प्रयत्न, खोटं खोटं नाही बोलतायत, परंतु निश्चित जावेद भाई ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून मी गेल्या कित्येक वर्षापासून जावेद भाईंना ओळखतो. जावेद भाईंनी सत्तेत असताना, विरोधात असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडणाऱ्यांमध्ये जावेद भाईंचं नाव घेतलं जातं.
ग्रामीण भागातील असेल, तालुक्यातील, शहरातील असेल, ज्या काही नगरपालिकेशी संबंधित कुठलाही विषय असला तर त्याचं औषध म्हणजे विरोधकांना हे जावेदभाई जहागीरदारांकडे आल्यानंतर त्याचं सोल्युशन प्रत्येक वेळेस मिळत होतं. नगरपालिकेच्या बाबतीत त्यांचा अभ्यास अतिशय चांगला असल्यामुळं त्यावेळेसचे तत्कालीन बरेचसे नगराध्यक्ष असतील यांना जावेदभाईंची धास्ती राहत होती आणि त्या धास्तीमुळे जावेदभाईंना काही निर्णय घ्यावा लागला आणि आमच्याकडे आले. पण निश्चित आम्हाला सुद्धा जावेदभाई ज्यावेळेस आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आले त्यावेळेस, महायुतीमध्ये आले त्यावेळेस आनंद झाला होता, कारण एक अभ्यासू नेत्याची आम्हाला सुद्धा गरज होती आणि येणाऱ्या पुढील नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा जावेदभाईंच्या सहकार्याने आम्ही सर्व सहकारी काम करणार असून त्यांना त्यासाठी सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपले दुसरे मित्र आमचे जावेद भाई हे हजसाठी चाललेले आणि आता जावेद भाई माझ्याबरोबर मला वाटतं 4 टर्मला नगरसेवक होते. अनेक उलाढाली झाल्या, त्या उलाढालींमध्ये जावेद भाई सगळे सामील आहेत. पण आता पुढच्या काळात मी अपेक्षा करतो ते एक अतिशय पवित्र ठिकाणी चाललेले आहेत. पण तिकडून आल्यानंतर अमोल भाऊंना शब्द आहे माझा की तिकडून आल्यानंतर यांना एक तर खोटं बोलावं लागत नाही अजून आल्यानंतर. आणि राजकारणात जर याला नगरसेवक व्हायचं तर रोज सांगितलं का तुमले आता येतील माणसं, ती येत नसतात. कुठं नगर नागरिकांचं काम असतं, आपण म्हणून आता होईल तर ते होत नाही. तर जावेद भाईंनी पुढच्या वेळेस विचार करावा. आता मला ते अमोल भाऊंसमोर होतं ते तुमचं काय तुमचं काय, अहो अमोल भाऊंनी मला कुठेही काही सांगितलेलं नाहीये. हा, मला कुठेही विखे साहेबांनी काही सांगितलेलं नाही. पण हे जावेद भाई झालं, हे बाकीची जी मंडळी आहे भयंकर परेशान आहे, यांनी बिलकुल परेशान होण्याची गरज नाहीये. मी जावेदचा मित्र आहे, निश्चितच मला आनंद आहे जावेद आज चालल्याचं. या ठिकाणी निश्चितच आपल्या सर्वांना आनंद. जावेद भाईंना एक पवित्र ठिकाणी ते जात आहेत, त्यांना मी या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रेक्षकांनो, या भेटीवेळी आमदार अमोल खताळसह भाजपचे राहुल भोईर, भगवान कुकर, शाकीर मस्तान, संगमनेर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ, किशोर पवार, बादशाह कुरैशी, जावेदभाई चौधरी, शमुआजी, बबलू काजी, कुरणगावचे नासिर शेख, मजर शेख, बाबाभाई शेख सह जागीरदार परिवाराचे सदस्य आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जावेदभाई जागीरदार यांनी देखील आमदार अमोल खताळ यांच्यासह आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले आहेत. NEWS NMP करिता जमीर शेख उर्फ बबू बागीजासह शौकत पठाण, संगमनेर.
माझे निवासस्थानी आमचे एकदम मैत्रीपूर्ण आपले नवनिर्वाचित आमदार अमोलजी खताळ पाटील, त्याच पद्धतीने आमचे नगरपालिकेचे गुरु दिलीप शेठ कुंड, माजी नगराध्यक्ष किशोर पवार, आमचे राजू शेठ चौधरी, राहुल भोईर आणि सर्व मित्र परिवार, मजर आहे, भगवान आहे, त्याच्यानंतर सर्व मित्र परिवार. आज मला हजला मी जाणार असल्यामुळे मला आज आपले मित्र आमदार, मी तर नाहीच म्हणणार आमदार, कारण आमचे मित्र आहे पहिल्यापासून ते, तर ते मला आज भेट द्यायला माझ्या घरी सदिच्छा भेट द्यायला आलेले आहेत. तर त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि दुसरा, आज त्यांची निवड झाली शिर्डी संस्थांवर, एक चांगल्या प्रामाणिक माणसाची निवड झाल्याबद्दल मी आमचे माननीय आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आमचे मंत्री महोदय, पालकमंत्री, त्यांचे आभार मानतो का त्यांनी आज आमच्या संगमनेर तालुक्याच्या किंवा आमच्या संगमनेर शहराच्या नेतृत्वाला मान दिला, त्याबद्दल त्यांच्या मनापासून मी धन्यवाद मानतो. आणि आज सर्व जेवढे मला शुभेच्छा द्यायला आलेले त्यांना मी सर्वांना.